नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपण आलो आहे पुसदच्या बैल बाजारमध्ये आणि कदाचित हा या सीझनमधला शेवटचा चांगला जो मोठा बाजार आहे तो शेवटचा बाजार असेल. आजसुद्धा गर्दी बऱ्यापैकी आहे. तर बघू आज आपल्याला किती जोड्या व्हिडिओमध्ये दाखवता येतील ते. तर आजचा व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठेही स्किप न करता. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक कमेंट करायला विसरू नका. पाहू शकता गर्दी आजसुद्धा चांगली आहे. तर बघू आज जोड्या. सुरुवातीलाच आपल्याला ही जोडी पाहायला भेटली, सुंदर जोडी आहे, तांबड्या रंगामध्ये गावरान बैल. तर बघू या बैलाबद्दल दादा काय सांगतायत ते.
आता घ्या का थांबा देखा.
आधी बैल बघा हे कसे आहेत ते. या ना तुम्ही, या मी विचार विचारतो
काय सांगू विचार किती सांगू फक्त उभा तर आहे मग
सांगा ना
रुमाल गिमाल त्याची असेल मिसंदर.
दादा, कसे आहे बैल दाती आपले?
बाकी आली आता पूर्ण
दाती आले आहेत का? बरं, मग कामा गिमाल कसे काय आहेत?
बरं चांगले आहेत ना.
काय बसायचे गिसायचे अवताल?
नाही बसत नाही.
बरं, लहान लेकराला माराय गिरायचं
नाही लहान लेकराला नाही.
काय किंमत होईल मग?
नव्वद सांगले.
नव्वद किंमत सांगायली. बरं, मग खरेदीसाठी तुमचा मोबाईल नंबर सांगायचा.
चौऱ्याहत्तर न्याण्णव अठ्ठावीस सोळा अठ्ठेचाळीस.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव अठ्ठावीस सोळा अठ्ठेचाळीस. ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो पाहू शकता कडदात बैलजोडी आहे, गावरान बैल आहेत तांबड्या रंगामध्ये सुंदर. आणि नव्वद हजार एवढी किंमत दादांना सांगितली या बैलाची. दोन्ही बैल दिसायला सुंदर आहे आणि कास्तकारीतले बैल आहे. जर घ्यायचे असतील तर दादाने मोबाईल नंबर सांगितलेला आहे, त्या नंबरवर कॉल करून आपण या जोडीचा व्यवहार करू शकता. कामाची न मारण्याची पूर्ण गॅरंटी दिलेली आहे बैलाची. दोन्ही बैल गावरान तांबड्या रंगामधले आहेत. ठीक आहे, बघू पुढची जोडी.
आम्हाला सांगायचं चॅनेल आम्ही सबस्क्राईब करत राहतो, तुम्हाला लाईक मारतो, कमेंट मारतो.
हां हां,
असला क्या बात कर रहे?
दादा जोडी कशी काय दाती आपली?
अं, जोडी आहे अवधात दोन जात आहे.
अवधात दोन दात आहे का? कामाला लावलेली आहे काय?
हो, कमाल लागले.
बरं, काय होईल किंमत मग याची?
किंमत पंचावन्न हजार सांगले.
पंचावन्न सांगायले, काही कमी जास्त?
हो, कमी जास्त होते ना.
बरं, खरेदीसाठी आपला मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव सत्तर सत्याऐंशी एकावन्न एकवीस.
त्र्याण्णव सत्तर सत्याऐंशी एकावन्न एकवीस.
हो हो.
बरं ठीक आहे, धन्यवाद दादा. दादा कसं काय गोरं दाती आहे?
पुरं सहा दात
सहा दात आहे का? कामाला चालू आहे?
कामाला चालू आहे, पक्का आहे.
बरं, काय होईल याची किंमत?
तीस हजार
तीस हजार रुपये. काय कमी जास्त?
करू ना.
बरं, आणि हे जोडी आहे का मग हे?
हो, ही जोडी आहे सहा सहा हजार.
सहा सात दात, कामागिमाची गॅरंटी?
फुल गॅरंटी आहे. आमचा व्हिडिओ तुम्ही लय मागे टाकता हो.
हो ना, समोर टाकत टाकत जाते.
लवकर टाकत जा हो.
बरं बरं, काय मग याची किंमत काय होईल जोडीची?
याची पासष्ट म्हणाल दादा.
पासष्ट म्हणाले का? बरं ठीक आहे. आणि या समोरची जोडी मग?
हे जाते, हे सहा सहा आहेत.
सहा सात दात आहे का? याची किंमत काय सांगता?
ते पंच्याहत्तर म्हणाले.
पंच्याहत्तर हजार. कामागिमाला? बरं, आपला मोबाईल नंबर सांगा दादा एकदा.
अठ्ठ्याण्णव त्र्याण्णव पंचवीस डबल झिरो चोपन्न अडुसष्ट.
अठ्ठ्याण्णव त्र्याण्णव पंचवीस डबल झिरो चोपन्न अडुसष्ट. त्र्याण्णव पंचवीस डबल झिरो चोपन्न अडुसष्ट. बरं ठीक आहे, धन्यवाद दादा.
धन्यवाद. वा.
एकदा मागून दाखवतो ना बैल.
पहिले पहा, पहिले चांगले आहे, एक नंबर.
तर पूर्ण दावण आहे दादाकडं. अं, सुरुवातीला जे दाखवला तो सहा दात गोरा आहे, त्याच्यानंतर एक सहा सहा दात जोडी आहे आणि पुन्हा एक कडदात जोडी आहे. तर अशा प्रकारचे पाच बैल आहे आणि किमती वगैरे सांगितलेल्या आहेत. तर सांगितलेल्या किमतीमध्ये कमी होऊ शकतं फोन केल्याच्या नंतर. सुंदर सर्व कास्तकारीतले बैल आहे, गावरान बैल आहे. आपण दादांनी सांगितलेल्या नंबरवर कॉल करून या बैलांचा व्यवहार करू शकता. पाचही बैल चांगले आहेत. ठीक आहे.
भाऊ बैल दाती कसे आहे आपले?
सहा सहा.
सहा सात दात आहे का? काय होईल किंमत याची?
नव्वद हजार.
नव्वद हजार. कामाला चालू आहे सर?
पक्के लावून देऊ.
बरं, एक वेळ मोबाईल नंबर सांगा आपला.
अठ्ठ्याण्णव चौतीस अठरा झिरो तीन सत्याऐंशी.
अठ्ठ्याण्णव चौतीस अठरा झिरो तीन सत्याऐंशी. बरं ठीक आहे, धन्यवाद भाऊ.
ओके. क्या क्या किसको खिलाया तुमने? किसको खिलाया?
अ दिलीप भाऊ बरं, हे गोरा कसं काय दाती?
अवधात.
अवदात.
हा.
कामाला लावले का लावायचं आहे?
हा, लावलेला दोन्ही बी.
कामाला लावले आहे दोन्ही बी?
लावलेले. हा.
बरं, काय होईल दोघांची किंमत मग?
सत्तर सांगायला, होईल कमी जास्त.
जोडीची किंमत सत्तर आणि एक एक घ्यायचा असला तर?
हो, अवधात आहे तो. पस्तीस.
पस्तीस का?
हो.
बरं, आणि ते समोरचा मोठा?
चार दात आहे ती.
चार दात, कामाला सुरू,
कामाला सुरू कायला गॅरंटी देऊ.
मारा गिरायला? बरं, काय किंमत होईल त्याची?
पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार.
हा.
बरं, मोबाईल नंबर सांगा मग एकदा.
त्र्याण्णव झिरो सात अडुसष्ट एकोणपन्नास पंच्याण्णव.
त्र्याण्णव झिरो सात अडुसष्ट एकोणपन्नास पंच्याण्णव. बरं ठीक आहे. हो. तर मित्रांनो, समोर व्हिडिओमध्ये जे पाहत आहे गोरे आपले दिलीप भाऊ जाधव गाजीपूर यांच्याकडचे गोरे आहेत. तर दोन अवदात गोरे आहे, एक पांढऱ्या रंगामध्ये आहे गावरान, प्युअर गावरान गोरा आहे आणि एक धामण्या तांबड्या रंगामध्ये आहे. तर दोन्ही गोरे अवदात आहे, कामाला सुरू आहे, कामाची पूर्ण गॅरंटी भेटेल गोऱ्यांची, कामाला लावून दाखवले जातील. आणि गोऱ्याची किंमत जोडी जर घ्याल तर सत्तर हजार रुपये आणि एका गोडे गोऱ्याची किंमत पस्तीस हजार रुपये अशी सांगितली आहे. फोन केल्याच्या नंतर सांगितलेल्या किमतीमध्ये कमी जास्त होऊ शकतं. आणि समोर जो दिसतंय तो धामण्या रंगामधला एक बैल आहे, तर त्या बैलाची किंमत पंचेचाळीस हजार रुपये सांगितली भाऊनं. तर दिलेल्या नंबरवर भाऊनं जो नंबर सांगितलेला आहे व्हिडिओमध्ये त्या नंबरवर कॉल करून आपण या तीनपैकी कुठल्याही बैलाचा व्यवहार करू शकता.
खात्रीशीर व्यवहार केला जाईल. बैल पाहायला आल्यानंतर कामाला लावून दाखवले जातील. कामाची पूर्ण गॅरंटी दिली जाईल, न मारण्याची गॅरंटी. बैल पाहून घ्या एकदा मागून सुद्धा. ठीक आहे, याच्यानंतर बघू पुढची जोडी. बोला का मग ऐंशी हजार रुपये किंमत सांगायले. बरं, मग खरेदीसाठी तुमचा मोबाईल नंबर सांगा एकदा.
नव्वद अकरा छत्तीस त्र्याऐंशी पंच्याहत्तर.
नव्वद अकरा काय म्हणले?
नव्वद अकरा छत्तीस त्र्याऐंशी पंच्याहत्तर
नव्वद अकरा छत्तीस त्र्याऐंशी पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर.
बरं, ठीक आहे.
बाटी खाना बोल दे.
हो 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 तसं हो तसं सांगा. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, जोडी दाती कशी आहे आपली?
दातांनी सहा झालेले आहे.
सहा सहा दात झाले का?
हो.
बरं, कामाला कसे आहे मग?
कामाला चांगले आहे. दोन वर्ष झाले घरीच वाहतोय मी.
बरं बरं. आणि काही म्हणजे कामाला बसते गिसते असं काय आहे का?
नाही, कुठंच नाही.
बरं, काय होईल किंमत मग याची?
एक दहा सांगायचं, कमी जास्त होऊन जाईल ते.
एकदा सांगायचे, व्यवहारात आल्यावर कमी जास्त होऊन जाईल.
हो.
बरं, खरेदीसाठी दादा आपला मोबाईल नंबर सांगा एकदा.
अठ्ठ्याहत्तर एकेचाळीस शहाऐंशी एकेचाळीस बेचाळीस.
अठ्ठ्याहत्तर एकेचाळीस शहाऐंशी एकेचाळीस बेचाळीस.
हो.
बरं, ठीक आहे, धन्यवाद दादा.
हो.
सहा साताच आहे का? आत्ता जी जोडी आपण पाहिली आहे ही गावरान बैल आहे, सुंदर बैल आहे तांबड्या रंगामध्ये. आणि विशेष म्हणजे ही जोडी जी आहे ती वाशिम जिल्ह्यातली आहे, बेलडोंगर या गावची जोडी आहे. आणि दोन्ही बैल सहा सहा दात, दिसायला सारखीच बैल आहे. बैल बघून घ्या एक वेळ. आणि या जोडीची किंमत भाऊनं सांगितली आहे एक लाख दहा हजार रुपये. कामागिमाची पूर्ण गॅरंटी दिलेली आहे. दोन वर्ष स्वतः सांभाळले आहे भाऊनं ब जोडी ही.
तर भावनं दिलेल्या नंबरवर आपण ही जोडीचा व्यवहार करू शकता. ठीक आहे.
मोठी.
दादा जोडी दाती कशी आहे आपली?
दोन दोन दादा.
हो का, कामाला लावलेली आहे का?
हो, कामाला लावलेली आहे.
बरं, काय किंमत होईल मग याची?
पन्नास हजार रुपये.
काही मारते गिरते?
काहीच नाही, काहीच नाही. आणि ते कमी जास्त बी होणार ते किंमत.
शांत एकदम. बरं, किमतीत कमी जास्त होईल.
हो हो होईल.
बरं, एकदा मोबाईल नंबर सांगा आपला खरेदीसाठी.
त्र्याण्णव नाही, हां, अठ्ठ्याण्णव चौतीस
त्र्याण्णव अठ्ठ्याण्णव चौतीस
अठ्ठ्याण्णव चौतीस सत्तावन्न तेवीस चौदा
अठ्ठ्याण्णव चौतीस सत्तावन्न तेवीस चौदा.
चौदा.
बरं ठीक आहे. हे जांभा आपलाच आहे का?
हो, जांभा बी आपला.
जांभ्याची काय होईल किंमत?
हे जांभे तीस हजार होईल.
दाती कसं आहे?
दोन दादा.
दोन दात आहे.
हो, आत्ताच केले, अवदातच होतात.
बरं, कामाला चालू आहे.
कामाला चालू आहे.
बरं बरं ठीक आहे. मोबाईल नंबर तेच.
हो, मोबाईल नंबर ते अठ्ठ्याण्णव चौतीस सत्तावन्न तेवीस चौदा.
बरं ठीक आहे.
मेरे
पाणी खूपच जातो.
मामा
हा, पाणी तो पिना आहे. उम्यान उम्यान युवराज तो देखिए नहीं. हा हा. मारा देख भाई युट्यूब. काय किंमत सांगायला?
मामा कसं काय गोर आपला दाती आहे? दोन दात आहे का? कामाला लावलं आहे काय? कामाला चालू आहे.
हो, कामाला चालू आहे.
बरं, काय किंमत सांगता मग?
तीस हजार रुपये.
मोबाईल नंबर सांगा आपला.
मोबाईल नंबर सांग रे. पंच्याण्णव एकोणऐंशी बेचाळीस झिरो नऊ बेचाळीस.
पंच्याण्णव एकोणऐंशी बेचाळीस झिरो नऊ बेचाळीस. ठीक आहे, धन्यवाद काका.
अरे काहीच देणार दाखला दाखला.
अवदातीच.
हा काय थांब. हे बीच काय अजून तर अंग भाऊ गोरे कसं काय आपले दाती?
अवधात
अवदात आहे, कामाला लावलेले आहे काय मग? बरं, काय किंमत काय होईल?
साठ हजार.
साठ हजार सांगायले, काही कमी जास्त होईल ना?
हो.
मोबाईल नंबर सांगा आपलं.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ सत्याऐंशी झिरो चार अठ्ठ्याण्णव.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ सत्याऐंशी झिरो चार अठ्ठ्याण्णव. आणि हे गोरा आपलाच आहे का?
आपलाच आहे.
हे कसं काय दाती?
अवधात येईल.
अवदात आहे का? कामाला शिकवलेलं आहे.
येईल, चालू आहे का मला.
बरं, याची काय किंमत सांगता मग?
याची सत्तावीस हजार.
सत्तावीस सांगता. बरं ठीक आहे. मोबाईल नंबर तेच ना? बरं ठीक आहे, धन्यवाद दादा.
आरू केंडा को काय?
उंच.
म्हणजे आणि ही हो भाई.
तर मित्रांनो, हा होता आजचा आपला पुसदचा बैलबाजार आणि बऱ्यापैकी बाजार भरलेला होता. मागच्या बाजारापेक्षा थोडा कमीच होता म्हणा, पण बऱ्याच बैलजोड्या आल्या होत्या आणि व्यवहारसुद्धा झाले आहेत. तर कदाचित पुढचा बाजारसुद्धा एवढा भरेल, कारण सर्व शेतकरी आता शेतीकामामध्ये लागलेले आहेत. तर त्या कारणाने जे घेणारे कास्तकार आहेत ते आता बाजारमध्ये कमी येत आहेत. तर बघू आता पुढच्या बाजारमध्ये काय होतं ते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला म्हशीच्या बाजारासाठी बऱ्याच मित्रांच्या कमेंट आलेल्या आहेत, पण म्हशीचा बाजार जो आहे तो या ठिकाणी फार कमी म्हशी असतात आणि ज्या असतात त्या काही म्हणजे आपल्याला जे व्यापारी बऱ्याच व्यापाऱ्याची आपल्याला ओळख नाही आणखी, त्या कारण आपण म्हशीचा बाजार काही बनवलेला नाही आहे. पण तुमच्यासाठी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की प्रयत्न करू आपण म्हशीचा बाजार बनवण्यासाठी. तर ठीक आहे, धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. ठीक आहे.